हाय सरांना, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही सर्वजण म्हणत असाल, ताई एवढं आवरून कुठं चाललाय, कुठं चाललाय? तर आम्ही कुठं चाललोय हे बघण्यासाठी तुम्ही ना ब्लॉग कंटिन्यू करा. आणि हे म्हणजे गाडी त्यांच्या मित्राची गाडी आहे. लोखंडे साहेब कुठे गेले ते पण कळेल तुम्हाला. आणि हे बघा, आमचा चितार किती मेकअप केलाय. चितार पण चालले फिरायला, आहे ना?
फिरायला चाललो.
आम्ही चाललो फिरायला आरवीला घेऊन. तर तुम्ही माझा ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला बघायला भेटेल मी कुठं जाणार आहे, का जाणार आहे, हे सगळं बघण्यासाठी. तुम्ही जर ब्लॉग कंटिन्यू केला तर तुम्हाला बघायला भेटेल. आणि आम्ही आत्ता आहोत सध्या लातूरमध्ये. तर तुम्ही तर गेस केलंच असेल की लातूरमध्ये म्हटल्यावर आम्ही का आलो आहे, कारण का तुम्हाला सगळ्यांना माहिती, मी लाईव्हला सांगितलेलं अगोदरच. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, कंटिन्यू केल्याच्या नंतर तुम्हाला बघायला भेटेल. आणि आमच्या चित्राचा मेकअप कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा, कारण का चित्र लय खूप खुश आहे. हात काढ तोंडाचा. कुणासारखं दिसतंय मला, आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमचं लाडूताई पप्पासारखी दिसते का माझ्यासारखी दिसते ती? कुणासारखी दिसते तू? तू कुणासारखा दिसतोय? खराब होय ना? लावताना तर किती तमाशा केला लावताना तर ना. मला काय केलं करायचं नसलं तरी बी मला म्हणली नाही, तूच तुला मेकअप करायला लागलीस, मला काहीच नाही, म्हणून तिने इतका तमाशा केला लावताना. आणि आता त्या तोंडात पुसून काढते, झाकून घेती. आणि तुम्ही <coughs> सर्वजण मला म्हणताय ताई <coughs> साडीवर ब्लॉग बनवा, साडीवर ब्लॉग बनवा. तर आजपासून तुम्हाला साडीवरचेच कंटिन्यू ब्लॉग बघायला भेटते, ड्रेसवरचं ब्लॉग बघायला भेटणार नाही. कारण का मी ठरवले सगळ्यांच्या कमेंटचा रिस्पॉन्स देण्याचा आहे. आणि सगळ्यांची इच्छा आहे ताई साडी छान दिसते तुम्हाला, साडीवरच ब्लॉग बनवा. तर मग मला कमेंट करून नक्की सांगा मला साडी छान दिसते का ड्रेस छान दिसतोय ती. आणि मेन म्हणजे आम्ही कुठं आलो हे बघण्यासाठी. हे बघा, हे बघा, हे असं आहे, ते इथं आलो आहे आम्ही.
गाडी बघायला.
लोखंडे साहेब गेलेत बाहेर. लोखंडे साहेब आले का तर नक्की ब्लॉग कंटिन्यू करून सांगा मला.
मम्मी.
हां बोल बोल की.
आपण इकडं कशाला आलो?
फिरायला.
नाही, मला माहिती दुसरीकडे. पेढे खाय पेढे
तुला सगळं माहिती असते तुला.
जत्राला.
कुणाच बापाची जत्रा आहे का माझ्या बापाची जत्रा आहे? हा,
माझ्या बापावर जाऊ नको, नाही तर खाना खाली एक रट्टा मारीन.
आणि तू तू जातीस माझ्या बापावरती, तुझा बाप जातो माझ्या बापावर, तू जातीस ते जमतंय व्हय? माझा बाप काय रस्त्यावर पडायला काय व्हय ग? तुझ्या बापावर नुसतं थोडा एक शब्द बोलला तर तुला एवढा राग यायला लागला. हा, नीट बस आणि त्यांना दाखव ड्रेस कसा आहे ती म्हणा. माझा ड्रेस कसा दिसतोय कमेंट करून विचार. बघा हे परीची फ्रॉक आहे आमच्या, कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. कारण का आज परी लय खुश आहे, लय मेकअप केलाय आज. संध्याकाळी नक्की रडणार आहे पण परी, असं वाटतंय. आणि मला कमेंट करून सांगा कुणासारखी दिसते परी, माझ्यासारखी दिसते का तिच्या पप्पासारखी दिसते? तू कुणासारखा दिसतोस?
माझ्या पप्पावनी.
बघा पप्पा वणी ते म्हणतात ना, हां मला माहिती, वरून वरून शांत बस, केस वळू नको.
नाही, तू जाऊन.
ते म्हणतात ना लिकीला बापाचीच माया जास्त येत असते, तर बापावरच जीव लिकीचा.
हे बघा, केस वर नको म्हणती.
मग वड वड म्हणू का? वड नको म्हण.
वरते.
मला अजिबात आवडत नाही असं येड्यावानी केल्यावर. खरंच आरू तुला लय परेशान करायला लागलीस, नको ना वाढू. ती कशी त्या त्या कशी करते, पिन निघाल ना गाडीत, पुन्हा पिन कुठं करायची? मी खरंच मारीन बघ, मी विचार करणार नाही. माणूस म्हणतोय जाऊ द्या जाऊ द्या, लाडालाच यायला लागलास तू. बारीक आहेस काय आता तू? काय तोंड वाकडं केलं आणि काय केलं आणि तसलं तोंड करायला काय झालं? कसं बघतोय मारक्या मशिवानी, डोळे काढून गोटे खेळ मी त्या डोळ्याच्या.
काय बापाचे आहेत काय?
काय काय?
तुझ्या काय बापाचे आहेत?
माझ्या बापाचे नाहीत, पण माझ्या आरूचे तर आहेत ना.
हो, आहेत ना. रस्त्याला पडली तुझी आरू.
काय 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 काय?
रस्त्याला पडली ना तुझी आरू.
हो, डोळे काढायला आहे काय? रस्त्याला नाही पडली. रस्त्याला पड्या कुणी उचलून नेईन की एवढं चांगलं पिलू, इतकं गोरं गोरं पुन्हा. हं?
हो, नीन ना काळ काळ.
काळ आहेस तू?
काळा नाही तर मग भिकारी काय?
लयच राग यायला लागला ह्या नाकाच्या साड्या. नाक बी नाही.
तुझं आहे का तरी नाक?
तूच नकटीस. मला किती नाक आहे बघ.
तू भिकारीस.
बाका कशी भांडती. तिला सांगायची गरज नाही, पूर्ण मनानेच बोलती. तुला कोणी सांगितले भांडायचं?
तुझ्या बापाने.
माझ्या बापावर जाऊ नको शब्दा शब्दाला. तुला आता सांगायला लागली मी, मारीन बघ माझ्या बापावर गेल्यावर.
नाही तर तू माझ्या बापा कशी जातीस? तुला राग येतोय.
मग माझ्या बापाचं नाव घेतलं राग येणारच ना मला.
मला बी राग येतो ना माझ्या बापाचं नाव घेतल्यावर. लगेच आली माझ्या बापाचं नाव घ्यायला.
ए बाई, बास बास झालं. ह्या पुरीच्या नादाला लागून काय नाही. तिला सांग शिकवल्यासारखं सगळं बोलायला लागली, जसं का तिला भांडायला शिकवले.